सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
कविता ही अंतःकरणाचा नाद, शोभा अवसरे यांचे प्रेरणादायी मनोगत. पलुसकर विद्यालयात गणेश उत्सव व्याख्यानमाला. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयात सुरू असलेल्या गणेश उत्सव व्याख्यानमालेत तिसरे पुष्प उत्साहात फुलले. यावेळी व्याख्याता म्हणून शोभा अवसरे, ग्रंथपाल, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस यांनी उपस्थित राहून आपल्या कवितांचे सुंदर सादरीकरण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. कविता ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नसून ती अंतःकरणाचा नाद आहे. निसर्ग भ्रमंतीतून मनाला नवी उमेद मिळते, विचारांना काव्यरूप येते. आई वडिलांचा सन्मान, त्यांचे संस्कार आणि आशीर्वाद हा जीवनाचा खरा खजिना आहे, असे विचार त्यांनी आपल्या मनोगतात मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक तानाजी करांडे हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तकांपुरते शिक्षण न घेता वाचन, लेखन आणि वक्तृत्वाकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. अशा व्याख्यानमालेतून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास साध्य होतो, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार, बाळासाहेब चोपडे, गजानन पाटील, साबीर शिकलगार आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत सुनीता कोळी यांनी केलं. स्मिता साळुंके यांनी व्याख्यात्यांचा परिचय करून दिला, तर प्रज्ञा बिराज यांनी आभार मानले.
डोळे भरून पाहण्या आज मुलगी वाचवा, आजी गोड भेटावया, श्रीमंतीचा तो सांगावा. मी विचारते सगळ्यांना, कुणा कुणाच्या घरी आजी आहे एकत्र कुटुंबात? हात वर करा. खूप छान. आपण ग्रामीण भागातले आहोत याची साक्ष आहे. आणि सगळ्यात मोठी श्रीमंती काय असेल ना तर ही आहे. छान. आजी गोड भेटावया, श्रीमंतीचा तो सांगावा, उपलाभण्या नात्याची आज मुलगी वाचवा, भाग्य थोर असे त्याचे, घरी मायेचा ओलावा, कुटुंबाच्या पूर्णत्वाला आज मुलगी वाचवा, कुटुंबाच्या पूर्णत्वाला आज मुलगी वाचवा. झालं लागणार नाही का? नाही विचार केला? तुमच्यासारखी भूक मलाही लागते. निसर्ग सर्वांचाच आहे, हे का सारखं तुम्हाला सांगावे लागते? तुम्हाला हवं तसं ओरबाडून खाता आणि आम्ही खाताना मात्र आम्हालाच त्रास देता. आपण ओरबाडतो त्याचं मी उदाहरण देते. एखादी गोष्ट आईने घरात आणायला सांगितली असेल, चार पानं घेऊन ये ब- वे- वे- वेलाची, झाड पडून फांदी मोडून त्याचं करतो ना आपण. हे ओरबाडून खातो ह्याला म्हणतो. तुम्हाला हवं तसं तुम्ही ओरबाडून खाता आणि आम्ही खाताना मात्र आम्हालाच त्रास देता. तुमच्यासारखेच आम्ही घटक आहोत निसर्गाचे.